नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण मिरचीतली कारल्याची भाजी बनवणार आहोत, जी कडू तर असेलच, कारण का कडू नाही लागलं तर ते कारलं कसं. त्यासाठी काय केलेलं आहे, मस्त असे उभे चिरलेले कारले घेतलेले आहेत. बघा, छान कारले घ्यायचे आहे. त्याच्यानंतर त्याचे पाठचं पुढचं टोक कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन भाग करून मधल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने उभ्या चिरून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून त्याला टॉस करूया थोडंसं, कारण का मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल. आणि हे असंच्या असंच ठेवून द्यायचं आहे. अगदी अर्धा तास तरी ठेवायचं आहे, जेणेकरून ते कारला सॉफ्ट होतं आणि मग नंतर मस्त असं त्याला पाणी सुटतं. आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर बघा, मी इथे चुरून घेते आहे. जर कारले चुरलं ना अशा पद्धतीने की त्यातलं पा म्हणजे कडवटपणा जो आहे ना तो कमी होऊन जातो. मस्त असं पाच ते सात मिनटं छान चुरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. बघा, पाणी निघतं अशा पद्धतीने मीठ टाकल्यामुळे आणि कारलेही सॉफ्ट होतात, आपल्याला वापरायला बरं पडतात ते. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि सगळं त्यातलं पाणी निथळवून घ्यायचं आहे. नंतर सगळं पिळून घ्यायचं आहे. मी फक्त एकदाच वॉश करते, तुम्हाला पाहिजे तुम्ही दोन ते तीन वेळा वॉश करू शकता, कारण का त्यातला अजून कडवटपणा घालवण्यासाठी मी फक्त एकदा वॉश करते. त्याच्यानंतर तवा इकडे गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावर आपण डायरेक्ट आता क-, कारली जी आहेत ना ती पिळायची आहे हाताच्या मुठीमध्ये धरून आणि तव्यावर टाकायची आहेत. आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ते कारल्याचं जे पाणी असं ते फेकून देण्याऐवजी पिलं वगैरे तरी चालेल, लहानांना किंवा मोठ्यांना कोणालाही ल-, घरात आपल्याला दिलात ना पियायला, स्वतःही पियाला तरी चालेल, कारण का त्यात चांगलंच म्हणजे ते कारल्याचं कडू पाणी जे असं ते पिणं खूप चांगलं असं आपल्या शरीरासाठी. त्यानंतर तव्यावर कारलं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि छान परतवायचं आहे. मस्त कारल्याचा कलर जो असतो ना कारल्याचा, तो कलर चेंज होईपर्यंत बघा अशा पद्धतीने ते कलर चेंज होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. साईडला मी कांदा वगैरे कट करून ठेवलेला आहे, कांदा मिरची, कारण का आपण मिरचीवर बनवतोय ना. याच्या आधी मसाल्यावरही बनवलेला व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही तोही जाऊन चेक करू शकता. मस्त असं कांदा आता इथे आपण व्यवस्थित कारलं फ्राय झालेलं आहे. याला तुम्ही काढून घेऊ शकता किंवा असंच्या असं नंतर टाकू शकता. मी इथे आता मला असंच टाकायचं आहे, त्याच्यामुळे तवा फक्त साईडला दुसऱ्या गॅसवर काढून ठेवते. त्यानंतर ज्या पॅनमध्ये कढईमध्ये आपण बनवणार तो पॅन ठेवलेला आहे इथे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यावर टाकायचे आहे कढीपत्त्याची पाने, छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, उभ्या चिरून टाकलेल्या आहेत, जेणेकरून त्या अलगद बाजूला करता येतील. त्यासाठी मिरच्या छान फ्राय होऊ द्यायच्या. त्याच्यावर टाकलेलं आहे जिरं, एक छोटे चमचे आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे जिरं टाकलेलं आहे. छान तेही तडतडू द्यायचं आहे. आपण चमच्या साहाय्याने पहिले व्यवस्थित ढवळायचं आहे, जेणेकरून त्याला मस्त असं सगळीकडे जिरं व्यवस्थित तडतडलं जाईल.
त्यानंतर भरपूर असा कांदा टाकायचा आहे. मी जवळपास मोठे दोन कांदे घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे जे असतात ना आपल्या मुठीमध्ये राहतात तेवढे साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत. फाईनली चॉप करून घेतलेले आहे. ते कांदे चिरून मस्त घेतलेले. त्याच्यानंतर ते आता आपण पॅनमध्ये टाकायचे आहेत आणि छान कांदा परतवायचा आहे. कांद्याचा एकदमच कलर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवायचं नाही आहे. कांद्याचा हलका कलर सॉफ्ट होईपर्यंत, गुलाबी रंग येतो ना तोपर्यंत आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. छान तो कांदा सॉफ्ट व्हायला पाहिजे तोपर्यंत परतवायचा आहे. बाकीचं जर कांदा मस्त नंतर जेव्हा आपण कारलं वगैरे टाकतो त्याच्यामध्ये व्यवस्थित तो परतला जाणारच आहे. त्याच्यामुळे आणि अशा पद्धतीने जर बनवाल ना तर खरंच खाल तुम्हाला, म्हणजे खायला काहीच प्रॉब्लेम नाही. अजिबात आपण न खाण्यापेक्षा काहीतरी तो पोटात गेलेलं खरंच खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे मी कधीतरी बनवते भाजी तर मग अशा पद्धतीनेच बनवते जेणेकरून ती मुलगाही लहान व्यवस्थित खाऊ शकेल. आता इथे कांदा मस्त सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे हळद आणि हळद टाकूनही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कारली जी फ्राय केलेली आहे ती. म्हणजे कारल्याचं प्रमाण कमी आहे, कारल्यापेक्षा कांद्याचं प्रमाण थोडं जास्त आहे, पण त्याच्यामुळे काही होणार, कारल्याचा जो कडवटपणा आहे तो तो पूर्ण जाणार नाहीच आणि तो घालवला तर तो कारलं कसं असं पण आहे ना त्याच्यामुळे. आणि कारल्याची भाजी वगैरे सगळ्याच भाज्या म्हणतात ना, खाल्लं थोडं का होईना पण खाल्लं गेलंच पाहिजे सगळ्यांनी. त्याच्यामुळे अजिबात न खाण्यापेक्षा थोडंफार का होईना खाल्लेलं ते काही वाईट नाही. आता ह्यातलं कारले जरी म्हटलं तरी थोडंसं कडवटपणा राहतो, जास्त नाही असा, पण थोडा तरी त्याचा कडवटपणा निघून गेल्यामुळे आपल्याला खाऊ शकतो आपण. आता एक कारली टाकलेली आहे, त्याच्यानंतर मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर एक छोट्या वाटीभर असं खोबरं टाकलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाणही थोडंसं जास्त आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान असं खोबऱ्याच्या गुठळ्या वगैरे असेल तर त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहे. मी तर पहिले अजिबातच खात नव्हती कारल्याची भाजी, आई वगैरे बनवायची तेव्हा अजिबात नकोच वाटायचं, पण लग्न झाल्यापासून म्हणतात ना, नाही म्हटलं तरी सगळ्याच भाज्या आता खायला शिकली आहे आणि मलाही आता आवडतात भाज्या अशा करून खायला. जर जास्त प्रमाणात थोडंसं कांदा खोबरं टाकलं ना की त्या खायलाही इझी जातात, जास्त कडवटपणा लागत नाही त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कारल्यातलं ऑलरेडी आपण मीठ जर पाणी टाकल्यामुळे काढून गेलेलं आहे, त्याच्यामुळे कडवटपणा म्हणजे खारटपणा त्याला येणार नाही. त्या पाहिजे तुम्ही थोडंसं चेक करून ते तोंडात टाकून वगैरे बघू शकता, त्याच्यानुसार चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचे आहे. इथे थोडीशी वाफेवर नंतर शिजवायची आहे. इथे छान मिक्स झालं आहे की याला आपण आता कारलं हे मिक्स झालं ना व्यवस्थित, थोडंसं खोबरं पण शिजलं गेलं पाहिजे ना, त्याच्यामुळे इथे आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर आपण पुन्हा झाकण काढून चेक करायचं, ढवळत राहायचं मध्ये मध्ये दोन दोन तीन तीन मिनिटानंतर, कारण का खाली लागली गेली नाही पाहिजे, कारण का याच्यामध्ये पाण्याचं कुठेही प्रमाण नसतं. मग कांदा खोबरं जे असतं ना तेलही मी जास्त वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे कांदा खोबरं मग कुठेतरी खाली लागेल क पॅनला कढईला म्हणा, त्याच्यामुळे आपण मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे.
आणि इथे मस्त अशी आपली भाजी इथे तयार होते. आणि थोडीशी मी इथे टाकलेलं आहे आमचूर पावडर. तुम्ही लिंबाचा रसही पाव टाकू शकता, त्याच्यामुळे एक छान चटपटीत फ्लेवर येतो आणि खायला मजा येते. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि इथे छान पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे की मस्त अशी इथे आपली मिरचीतली कारल्याची भाजी तयार होते मग आपली. आणि ही तुम्ही चपाती, भाकरी कशाही बरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. अगदी कमीत कमी कडू होते आपली भाजी ही, त्यामुळे नक्कीच खाल्ली जाते. छान मिक्स करायची आहे की आपली भाजी इथे मस्त अशी मिरचीतली तयार होणार. जास्त वेळही लागत नाही आणि झटपट होते ही भाजी. बघा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. फायनल लुक बघा किती मस्त वाटते ना, आणि खायला खरंच खूप टेस्टी वाटते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.